जीवन प्राधिकरणच्या डेप्युटी इंजिनियरनं जाऊन एक प्रिंट काढून आणली कागद असा, आणि त्याच्यावर पाण्याच्या योजना होत्या. म्हणजे पाण्याची टाकी होती आणि पाईपलाईन झालेली होती. कॅम्प्युटरमध्ये जो डेटा काढला त्याच्यात विहिरी होत्या, त्याच्यात पाईपलाईन होती, पण या विहिरी आणि ही पाईपलाईन मी पंचायत समितीचा सभापती असतानाच्या काही पाण्याच्या टाक्या होत्या, त्या पाण्याच्या टाक्या कालबाह्य झालेल्या होत्या, कागदावर दिसल्या, पण डेप्युटी इंजिनियर आहेत, कार्यकारी अभियंता आहेत, अधीक्षक अभियंता आहेत, यांनी खात्री करायला पाहिजे होती. कागदावर आहे, टाकी आहे, पाईपलाईन आहे, विहीर आहे, पण ते कामात आहे का, उपयोगात आहे का, याचा कोणी शहानिशा केली नाही, अभ्यास केला नाही आणि तेवढे 120 गावं वगळून टाकली की इथं टाकी घ्यायची गरज नाही, पाईपलाईन घ्यायची गरज नाही, इथं टाकी पाईपलाईन व्यवस्थित आहे असं कागदावर पाहिलं आणि न अज्ञानानं त्यांनी आंधळेपणानं ते गावं वगळले. मग काम सुरू झालं, पाईपलाईन तालुक्याची टाकली, सगळे रोड घेतले, सगळे म्हणजे 176 गावची ग्रीड आहे ती परतूर तालुक्यातले 80 ग्रामपंचायती, 49 गावं मंठा तालुक्यातले आणि 44 गावं हे नेरशिवलीतले, अशी ही एक ग्रीड. आणि दुसरी ग्रीड ही मंठा तालुक्याची 95 गावाची स्वतंत्र ग्रीड, असे दोन ग्रीड आहेत. तर दोन्ही ग्रीडमध्ये मिळून 300 गावात मिळून 120 गावं पाईपलाईन वगळली होती, 120 गावाची टाक्या वगळल्या होत्या. आणि ज्या वेळेला मी दौऱ्यात गेलो खोराड सावंगीला आणि तिथलच्या पाण्याच्या टाकीबद्दल, तिथलच्या पाईपलाईनबद्दल विचारलं तर कार्यकारी अभियंता, डेप्युटी इंजिनियर पाणी पुरवठ्याचे माझ्यासोबत होते, त्यांना म्हणलं इथं टाकी कुठं आहे, त्यांनी टाकी दाखवली, किती क्षमता आहे या टाकीची, तर ती टाकी फक्त एका तांड्यापुरती मर्यादित होती. तांडा घेतला, तिथं 3 तांडे आहेत, गाव सोडून दिलं आणि दुसरे 2 तांडे सोडून दिले. अशी करीत करीत माहिती घेतली. तळणीसारखं गाव आहे, तिथं टाकी नाही, पाईपलाईन नाही. मग खंदारे दैफळसारखं गाव आहे, तिथं टाकी नाही, पाईपलाईन नाही. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या दौऱ्यातून लक्षात आल्या. मी मंत्रालयात याचा आढावा घेतला. प्रधान सचिव, सदस्य सचिव, मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, डेप्युटी इंजिनियर सगळ्याला मुंबईला मी मंत्रालयात बोलवलं आणि त्याचा आढावा घेतला. 120 गावं मी असे घेऊन गेलो की या गावात टाक्या बांधण्याची गरज आहे, या गावात पाईपलाईन करण्याची गरज आहे. ही माझी माहिती मीटिंगमध्ये मांडली आणि प्रधान सचिव आणि सदस्य सचिव आणि मुख्य अभियंता यांना सूचना दिल्या की ह्या टाक्या कालबाह्य झालेल्या आहेत. जीवन प्राधिकरण योजना हे डिपार्टमेंट नव्हतं पूर्वी, परिसर अभियांत्रिकी होतं, तेव्हाच्या टाक्या आहेत, कालबाह्य झालेल्या आहेत. मग काही गावं अशी आहेत की त्या गावाची लोकसंख्या 1000 होती, त्याच्याजवळ 1000 लोकांना पाणी देईल अशी आजही टाकी आहे, पण त्या गावची लोकसंख्या आज 5000 झाली. पूर्वी 40 लिटर दरडोई पाणी होतं, आता आपण मंत्री झाल्यानंतर आपण वॉटर ग्रीडमध्ये दरडोई 55 लिटर पाणी देतोय. योजना करताना 40चीच करायचं झालं, पण आपण ते वाढवलं. अशा सगळ्या गोष्टी ज्या झाल्या त्या चुका झाल्या, त्याचं स्ट्रक्चर ऑडिट केलं आपण नागपूरवरून. ह्या सगळ्या टाक्या पाडावं लागतील, कालबाह्य झालेल्या आहेत, जीवितहानी होऊ शकते आणि याच्यातून लोकांना पाणी मिळणार नाही, असा स्ट्रक्चर ऑडिट.